Halad Rusali Kunku Hasal या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळालं की कृष्णा ही बाजाबाईला भेटण्यासाठी नांगर सोडून गावामध्ये धावत पळत निघालेली असते. आता या बाजाबाईने दुशांतचा बड्डेनिमित्त गावामध्ये खूप मोठी सभा अरेंज केलेली असते. त्यासाठीच गावकऱ्यातील गावातील लोकांना ती साहित्य वाटप करत असते. सभेची तयारी आणि दुशांतच्या बड्डेची तयारी अगदी जोरदार सुरू झालेली असते. इकडे गावामध्ये प्रत्येक गरीब लोकांच्या घरी जाऊन ती त्यांना साहित्य वाटप करत असते. तसंच तिथे असणारे जे लहान मुलं असतात त्यांच्यासाठी सुद्धा तिने चॉकलेट्स आणलेले असतात. तर आता गावामध्ये आलेली कृष्णा ही भक्तीला सांगत असते की बाई माणूस असावं तर असं असावं. मी या बाजाबाईची खूप मोठी फॅन आहे. बघ ना, ते गोरगरिबांसाठी किती करतात. अक्षरशः पाच गावाची सरपंच असून सुद्धा सरपंचाचा सर्व विडा यांनी उचलला आहे. पाच गावाची सर्व कामं अगदी निस्वार्थीपणाने या करतात. बघ ना, अगदी लहान मुलांची सुद्धा किती काळजी करतात. खरं ना, बाई माणूस असावं तर असं. यांच्याकडे बघून खरंच खूप काही शिकण्यासारखं भेटतं. असं पॉझिटिव्हली ती बोलत असते बाळजाबाईबद्दल, कारण तिचं तसं रूप तिच्यासमोर आलेलं असतं. भक्ती म्हणते, आता बास कर, किती त्यांचं कौतुक करणार आहेस. तुला आज मुलगा बघायला येणार आहे, आज पाहुणे येणार आहेत, इथेच काय बसले आहे. परंतु कृष्णा ही बाळजाबाईची खूप मोठी फॅन असते. ती म्हणते, यांना पाहिलं ना मला काहीतरी वेगळंच वाटतं अगं, खूप असं जुनं नातं असल्यासारखं वाटतं मला. बघ ना, गावकऱ्यात गावकऱ्यांना किती प्रेमाने बोलतात ह्या, थोडा पण अभिमान नाही आहे. लहान मुलांसाठी सुद्धा चॉकलेट आणले. इकडे एका गृहस्थाचा हात लहान मुलांना बाजूला करत असताना बाजाबाईच्या हाताला लागतो. तिला खूप राग आलेला असतो, परंतु ती रिॲक्ट करत नाही. तो माणूस तिची माफी मागतो आणि तो गेल्यानंतर ती दलपतरावांना म्हणते, कोण होता हा? दलपतराव म्हणतो की आपल्याकडून याने कर्ज घेतलेलं आहे. बाजाबाई म्हणते, तुम्हाला माहिती आहे ना यापुढे काय करायचं आहे? तर आता या दोघांचं दुशांच्या बड्डेनिमित्त काढलेली ही भव्य दिव्य रॅली असते. आता बाजाबाई घरी आलेली असते. घरी आल्यानंतर ती विचारते की तयारी कुठपर्यंत आलेली आहे, अजून दुष्यंत कसा नाही आला?